बातमी आहे पुणेकरांसाठी. पुण्यात आता आणखी एक नवीन मेट्रो लाईन सुरू होते. पीएमआरडीएची Pune मेट्रो लाईन तीन सुरू करण्याचा निर्णय घेतलाय. मार्च महिन्यात ही मेट्रो लाईन प्रवाशांसाठी सुरू होणार आहे. तर मेट्रो ही हिंजवडी ते शिवाजीनगरपर्यंत असणार आहे. यामुळे प्रवाशांचा बराच वेळ वाचणार आहे आणि त्यांना उत्तम सुविधा देखील मिळणार आहेत. पुण्यातील मेट्रो सेवा खरं तर तीन वर्षांपासूनच सुरू झाली होती, मात्र काही मर्यादित स्थानकांपर्यंतच ही मेट्रो सेवा उपलब्ध होती, ही मेट्रो सेवा सुरू होती. मात्र आता या मेट्रोचा विस्तार होतोय आणि येत्या काही महिन्यांमध्ये दोन हजार सव्वीस मध्ये आणखी काही प्रकल्पांची घोषणा देखील केली जाणार असल्याचं प्राधिकरणाने सांगितलं आहे. माहितीनुसार Pune मेट्रो तीन वर्षाच्या शेवटी सुरू होत नाहीये, मात्र दोन हजार सव्वीसच्या मार्च पिंक लाईनचं उद्घाटन केलं जाईल. मुख्यमंत्री फडणवीस यांनी याची माहिती दिली आहे आणि सोबतच मेट्रोचं काम लवकर पूर्ण करण्याची शक्यता देखील त्यांनी सांगितली आहे. अंतिम मुदतीमध्ये मेट्रो सुरू होईल आणि तीन मेट्रो लाईन तीन वरील काम वेळेवर पूर्ण झाले पाहिजे, अंतिम मुदतीनुसार काम सुरू करा असे आदेश देखील फडणवीसांनी प्राधिकरणाला, प्रशासनाला सांगितले आहेत. त्यामुळे आता ही मेट्रो सेवा काही महिन्यांमध्ये सुरू होणार आहे आणि पुणेकरांचा प्रवास आता अधिकच सोपा होणार आहे. सुविधा त्यांना सगळ्या मिळणार आहेत आणि कमी वेळामध्ये ते जास्तीत जास्त प्रवास ते करू शकणार आहेत.